<laughs>
ऐ ग रे जाड्या, तुला तर मी बघून घेईन. मला शांतपणे विचार सुद्धा करून देत नाहीस.
तुला वेड लागलाय का? इतक्या कडक उन्हात वर आकाशाकडे बघून काय विचार करतोय?
मला वेड नाही लागलाय, माझ्या डोक्यात एक प्रश्न आला, त्यामुळे काही सुचत नाहीये.
काय आहे ज्यामुळे तुला काही सुचत नाही?
हा जो सूर्य आहे तो सकाळी खूप चमकतो,
सूर्य?
मग तो रोज रात्री कुठे जातो?
असं विचारलंस तर तो रात्री त्याच्या घरी जात असेल, हो ना?
त्याच्या घरी.
हो, जसं आपण आपल्या घरी जातो तसंच सूर्य सुद्धा त्याच्या घरी जात असेल.
चल खोटारड्या.
खोटं नाही, खरंच सांगतोय, अगदी आई शपथ.
पण तुला कसं माहित त्याचं घर कुठे आहे ते?
ते तर मला माहित नाही, पण तो त्याच्या घरीच जात असेल.
ठीक आहे, आपण त्याचं घर आता शोधून काढूया. चल माझ्या बरोबर.
हे केळी सुद्धा सोबत घेऊन जाऊ.
हा औरट कुठला, आपल्याला आधी सूर्याचं घर शोधायचं. लवकर चल.
हा पण ना खाऊन सुद्धा देत नाही. सध्या हे इथे ठेवतो. अरे हा कुठे गेला? तसं तर आम्ही दोघे सूर्याचं घर शोधायला निघालो. रस्त्यात आम्हाला मस्तीखोर माकड आणि खारुताई भेटले, त्यांना सुद्धा विचारलं, कोणीच आमची मदत करू शकला नाही. शेवटी अस्वल महाराजांनी सुद्धा आमची साथ सोडली. आम्ही दोघी खूप दुखी झालो.
काय रे पोरांनो, काय झालं तुम्हाला?
हा?
एवढे दुखी कशासाठी दिसताय?
काही विचारू नका मामा, आम्ही दोघे सूर्याचं घर शोधायला निघालो होतो, पण
शोधत शोधत आमची कंबरच मोडली.
मामा, तुम्हाला माहिती आहे सूर्याचं घर कुठे आहे?
त्याचं घर कुठे ते माहिती नाही, पण मी रोज संध्याकाळी त्याला निळ्या डोंगराच्या खाली जाताना बघतो.
काय? तर मग चल जाऊन बघूया.
चल जाऊया.
ते बघ, बहुतेक त्या बाजूला सूर्याचं घर असेल.
आपण तिकडे कधीच पोहोचू शकणार नाही.
इतकी मेहनत करून काहीच फायदा नाही झाला. हा?
ते बघ.
कावळे दादा,
काय रे, काय झालं बाळा?
तू सूर्याजवळ गेला होतास ना? सूर्याचं घर तू बघितलं आहेस ना?
सूर्याचं घर?
हो, सूर्याचं घर.
<laughs> सूर्याचं घर.
हा, काय झालं?
अच्छा, हे सांग, तुझी शेपूट कुठे आहे?
मागे.
मग तुझी शेपूट पकडून दाखव.
नाही पकडू शकत.
आता कळलं? जसं आता तू फिरत होतास तशीच आपली पृथ्वी सुद्धा अशी गोल फिरते.
पण पृथ्वी कशी काय फिरू शकते?
जेव्हा पृथ्वी फिरून सूर्याच्या समोर येऊन पोहोचते तेव्हा तिथे दिवस असतो. जेव्हा सूर्य पृथ्वीच्या मागे असतो तेव्हा रात्र होते. जिथे सूर्य उभा असेल तेच त्याचं घर.
ही चांगली माहिती आहे.
इतकंच नाही, जशी पृथ्वी फिरत असते तसं सूर्य सुद्धा सतत फिरत असतो. त्याला फिरायला 365 दिवस लागतात, म्हणजे आपलं एक वर्ष. कळलं?
खूप आभार कावळे दादा, आम्हाला एवढं सगळं शिकवल्याबद्दल.
ठीक आहे, येतो मग मी.
आता मिटूला सूर्याचं घर कुठे आहे हा विचार करून त्रस्त व्हायची गरज नाही.
हो, मी आता शांतपणे झोपू शकतो.
<laughs>